मुंबई इंडियन्स संघाने रोहित शर्माला कर्णधार पदावरून काढून टाकले आहे व याच ठिकाणी अनेक या ठिकाणी बातम्या उठत आहेत की रोहित शर्मा आता मुंबई इंडियन्स संघ सोडणार आहे. त्या जागी रोहित शर्माच्या जागी या ठिकाणी हार्दिक पांड्याला कर्णधार पद देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे कितपत योग्य वाटत आहे की ज्या खेळाडूने तुम्हाला 5-5 ट्रॉफ्या जिंकून दिल्या त्याच खेळाडूला तुम्ही या ठिकाणी कर्णधार पदावरून काढून टाकले आहे. दिल्ली कॅपिटल्स असो, CSK असो, अशा टीम्सने या ठिकाणी रोहित शर्माला घेण्यासाठी आपली पसंती दाखवली आहे. तर मित्रांनो, CSKच्या टीमने या ठिकाणी रोहित शर्माला फॉलो केले आहे, त्यामुळेच या ठिकाणी या बातम्या उठत आहेत की रोहित शर्मा आता चेन्नई सुपर किंग्समध्ये जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटत आहे, रोहित शर्मा मुंबई इंडियन्स सोडून दुसऱ्या फ्रँचायझीमध्ये जाईल का नाही किंवा त्याने गेले पाहिजे का नाही, कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.